ही आहेत कुसवली ग्रामपंचायतच्या सरपंच. ताई, काय सांगाल, कशा प्रकारची विकास कामं आहेत?
नमस्ते, मी सौ चंद्रभागा बाळासाहेब दाते, मी ग्रुप ग्रामपंचायत कुसवलीची सरपंच आहे. गेल्या तीन वर्षामध्ये माझ्या गाव कुसवली आणि नागातली या दोन्ही गावांमध्ये मावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय श्री सुनील अण्णा शेळके तसेच मावळ तालुक्याचे खासदार माननीय श्री श्रीरंग आप्पा बारणे यांच्यामार्फत अनेक विविध विकास का कामे झालेली आहेत. त्यामध्ये मावळ तालुक्याचे आमदार सुनील अण्णा शेळके यांच्यामार्फत कुसवली गावामध्ये दोन साकाव पूल दोन साकाव पूल, मारुती मंदिराचे कळसाचे काम पूर्ण झालेले आहे. तसेच गावातील रस्ते, जलजीवन मिशनच्या अंतर्गत गावामध्ये पाईपलाईन तसेच पाण्याची टाकी, तसेच मावळचे खासदार माननीय श्री श्रीरंग आप्पा बारणे यांच्यामार्फत दलित वस्ती दलित वस्तीमध्ये समाज मंदिर, घनकचरा शेडकडे जाणारा रस्ता, कातकर वस्तीकडे जाणारा रस्ता अशी विविध विकास कामे खासदार साहेब यांच्या मार्फत झालेली आहेत.
मावळचे आमदार सुनील शेळके आणि मावळचे खासदार श्रीरंग बारणे यांच्यामुळं अं, कुसवलीसारख्या आदिवासी गावांमध्ये विकास कामं झालेत असं तुमचं म्हणणं आहे का?
हो, मावळचे लोकप्रिय आमदार माननीय सुनील अण्णा शेळके आणि तसेच खासदार माननीय श्री श्रीरंग आप्पा बारणे यांच्यामार्फत माझ्या कुस माझ्या आदिवासी गावामध्ये विकास कामे झालेली आहेत. मावळचे लोकप्रिय आमदार माननीय श्री सुनील अण्णा शेळके यांना नेहमी नेहमी भेटायचे तेव्हा त्यांना मी नेहमी सांगायचे की अण्णा, आमचे कुसवली गाव हे आदिवासी गाव असून डोंगराळ भागात राह राहणारे आहे. माझ्या गावामध्ये कुठल्याही प्रकारची विकास कामे झालेली नाही, त्यासाठी मला तुमच्या मदतीची गरज आहे. तुम तुमच्याकडून मला गावात विकासासाठी भरपूर असा निधी पाहिजे. तेव्हा अण्णांनी कुठल्याही प्रकारची तेव्हा अण्णांनी कुठल्याही प्रकारची कुठल्याही प्रकारची यक्ष कुठल्याही प्रकारची अडचण न सांगता मला माझ्या गावामध्ये भरघोस असा निधी दिलेला आहे. तसेच कुठल्याही प्रकारचे काम करायचे झाले तर त्यासाठी अपार कष्ट मेहनत करावी लागते, ते अपार कष्ट आणि मेहनत करावी लागते. त्या कामांसाठी खूप वेळा पाठपुरावा करावा लागतो, तेव्हाच ती कामे गावामध्ये मंजूर होत असतात.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.